राज्य शासनाने महिलांसाठी शाश्वत विकासाच्या योजना राबवल्या- शुभलक्ष्मी कोरे. ग्रामीण विकास जीवनामध्ये महिला या आर्थिक कणा म्हणून काम करतात. केंद्र शासनासह राज्य शासनाने महिला सक्षम होण्यासाठी शाश्वत विकासाच्या योजना राबवल्या, असे प्रतिपादन आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या सुविद्य पत्नी शुभलक्ष्मी कोरे यांनी बांबवडे येथे बोलताना केले. ते बांबवडे येथे महिलांच्या वतीने आयोजित केलेल्या विजय संकल्प मेळाव्यामध्ये बोलत होत्या. त्या पुढे बोलताना म्हणाल्या, ग्रामीण भागामध्ये शाश्वत विकासाचे काम सावकर साहेबांनी केले आहे. त्यांना परत एकदा संधी देऊन विकासाचे परिवर्तन करूया. माझ्या महिला भगिनींनी यावेळी प्रचंड मतांनी निवडून देऊन त्यांना साथ द्यावी, असे त्या शेवटी बोलताना म्हणाल्या. यावेळी आमदार डॉक्टर विनय कोरे, माजी सभापती सौभाग्यश्री गायकवाड, युवा नेत्या ईशानी कोरे, प्रीती शिंदे, संध्या पाटील यांनी आपली मनोगते व्यक्त केली. एस पी एससाठी बांबवडेहून दशरथ खुटाळे.